नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे पुन्हा एकदा फक्त आणि फक्त पावसाळ्याच्या दिवसात आढळून येणारी कटोरलीची भाजी. कटोरली म्हणजेच एक रानभाजी आहे, चवीला खूप छान अशी लागते, कारल्याप्रमाणेच असते पण कडवट नसते, चवीला खूप छान लागते. चला तर मग आपण करूया सुरुवात. आम्ही अर्धा किलो कटोरली घेतलेली आहेत. कटोरली छान स्वच्छ धुवून घ्या आणि अशा पद्धतीने त्यांना कापून घेऊया. कटोरी आपल्याला बारीकच कापायच्या आहेत, जेणेकरून आपण जी भाजी बनवू ती चवीला खूप छान होईल आणि आपली भाजी पटकन शिजेल. बघा, अशा पद्धतीने आपल्याला आपली संपूर्ण कटोरली कापून घ्यायची आहेत. कटोरली खाण्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे ती कळवट नसते आणि त्याच्यामध्ये प्रोटीन्स आणि आयर्न्स, कॅलरीज आणि शंभर ग्रॅम कटोरल्यांमध्येच सतरा कॅलरीज आढळतात. त्यामुळे आपल्याला कटोरलीचा खूपच फायदा असा होतो. पावसाळ्याच्या दिवसात कटोरली खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता आणि चरबी देखील कमी करण्यात मदत होते. आता आपण पुढील साहित्य पाहून घेऊया. बारीक चिरलेले खोबरे, त्यानंतर एक चमची हळद, एक चमची धना पावडर, थोडीशी मोहरी, एक चमची जिरे आणि तीन चम्मच लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि एक बारीक कापून घेतलेला कांदा. चला तर मग आता आपण आपली पुढील कृती करूया. पुढील कृतीसाठी आपण काय करणार आहोत, जे खोबरं घेतलेलं आहे आपण बारीक कापून घेतलेलं ते खोबरं आणि त्यात लसणाच्या पाकळ्या, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. खोबरे आणि लसणाच्या पाकळ्यांमुळेच आपल्या भाजीला खूप छान अशी चव येणार आहे. त्यानंतर आपण त्यात जिरे घालूया आणि आपण जेवढी तीन चम्मच चटणी घेतलेली आहे ती घालून त्यात हळद देखील घालूया, म्हणजे आपल्याला वरून कुठलाही मसाला घालण्याची गरज पडणार नाही आहे. हळद घालून आपण छान असं वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार झालं की मग आपण आपली पुढील कृती करूया. बघा, छान असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण आपल्या पुढील कृतीला सुरुवात करूया. पुढील कृतीसाठी एका कढईमध्ये थोडं तेल गरम करून घेऊया. तेल छान कडक गरम झालं की मग आपण आपली पुढील साहित्य त्यात टाकूया. सर्वात आधी आपण मोहरी टाकणार आहोत. जिरे आपण मसाला तयार करतानाच टाकलेली होती, त्यामुळे आपण आता यात जिरे घालणार नाही आहोत. यानंतर आपण त्यात कढीपत्ता घालूया. कढीपत्ता पण छान तडतडला की मग आपण त्यात बारीक चिरलेला कांदा घालूया. यात तुम्ही टमाटर देखील घालू शकता, पण आम्ही टमाटर न घालता ही भाजी करत आहोत. चवीला खूप छान लागते. एकदा या भाजीला नक्कीच ट्राय करा आणि आम्ही ज्या पद्धतीने बनवतोय त्या पद्धतीने केली तर तुम्हाला चवीला खूप छान अशी कटोरलीची भाजी मिळेल. कटोरली ही मधुमेह ज्या व्यक्तींना असतो त्यांच्यासाठी देखील फायदेशीर आहे. याच्यामुळे रक्तातील साखर नियंत्रण अस नियंत्रित असते. त्याच्यामुळे कफ, सर्दी, खोकला, इतर ॲलर्जीचा त्रास देखील कमी होतो. त्यामुळे नक्कीच एकदा कटोरलींची भाजी पावसाळ्याच्या दिवसात ट्राय करा. याच्यामुळे इन्फेक्शन्स देखील धोका कमी होतो. बघा, छान अशी आपली कांदे देखील परतून झालेले आहेत आणि कांदे मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. सोनेरी रंग आला की मग आपण त्यात पुढील मसाले घालूया आणि आपली छान अशी भाजी करूया. बघा, मस्त अशी आपले कांदे फ्राय झालेले आहेत. यात जर तुम्ही टमाटर घालत असाल तर कांदे छान फ्राय झाल्यानंतरच आपण टमाटर ॲड करायचे आहे, जेणेकरून आपले कांदे पूर्णपणे परतून झालेले असतात आणि टमाटरमुळे ते पाणी सोडत नाहीत. आता आपण यात आपले बारीक कापून घेतलेली कटरली घालूया आणि छान परतून घेऊया. आपल्याला कांदा परतून झाल्यानंतर कुठलेही मसाले घालायचे नाही आहेत. आपल्याला मसाले आपले कटरली भाजी पूर्णपणे शिजून झाल्यानंतरच घालायचे आहेत, जेणेकरून आपली भाजी शिजायला पुरेसा वेळ लागणार नाही आणि भाजी शिजून झाल्यानंतर वरून आपण कट मसाला घातल्यामुळे आपल्या भाजीला अधिक चव येते. आधी आपण जर मसाले घातले तर आपला मसाला हा जळून जातो, त्यामुळे आपण शेवटी मसाला घालूया. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा परतून घेऊया आणि कढईची लीड दोन ते तीन मिनटासाठी बंद करूया आणि आपली कटरली छान अशी वाफवून घेऊया. आपण कटरली आधीच वाफवून घेतली तर मग आपली भाजी ही खूप छान लागते आणि त्यानंतर आपण त्यात मसाला घातला की आपल्या भाजीला अधिक चव येते. बघा, दोन मिनटानंतर पाहून घेऊया आपली कटरली कशी झालेली आहे. अजून आपली कटरली पुरेशी शिजलेली नाही आहे, त्यामुळे आपण पुन्हा दोन मिनटासाठी पॅनची लीड बंद करून घेऊया. सध्या पावसाळ्याच्या वातावरणामुळे बाजारात भरपूर ठिकाणी कटरली आढळून येईल, त्यामुळे एकदा कटरलीची भाजी नक्की ट्राय करून बघा. बघा, आम्ही दोन मिनटासाठी पुन्हा एकदा कढईची लीड बंद केली होती. आता कटरली आपली पूर्णपणे शिजून झालेली आहे. अशा पद्धतीने चमच्याने चेक करून बघा. जर कटरली पूर्णपणे शिजून झालेली असेल तर मग त्यात आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे भाजीसाठी तो घालूया आणि छान अशी आपली भाजी परतून घेऊया. आपल्या भाजीचा जो मसाला आपण तयार केलेला आहे तोच मुळात खूप छान चविष्ट असा आहे, त्यामुळे आपली भाजी अधिकच चविष्ट अशी होणार आहे. बघा, मसाला घातल्यानंतर वा काय रंग दिसतो आपल्या भाजीचा. त्यानंतर आपण त्यात गरम मसाला देखील घालून घेणार आहोत. यात तुम्ही धणा पावडर, तुमच्या आवडीचे संपूर्ण मसाले घालू शकता, हवी तेवढं तिखट मीठ घालू शकतात. कटरलींमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात, ज्याच्यामुळे आपली भाजीला ही भाजी पचायला खूप हलकी अशी असते आणि कॅलरीज देखील खूप साऱ्या कमी असतात. त्यामुळे ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. बघा, छान अशी आपली भाजी परतून झालेली आहे आणि सुगंध वा काय सांगू तुम्हाला, खूप छान असा सुगंध देखील येत आहे. त्यामुळे एकदा कटरलींची भाजी नक्की ट्राय करा. कटरलीला भरपूर अशी नावं आहेत. कटरली पावसाळ्यात आढळून येणारी भाज्यांपैकी टाकडा, कटरली, कोह कोहडू, लोथ अशा प्रकारच्या अनेक भाज्या आपल्याला फक्त पावसाळ्याच्या दिवसातच आढळतात, त्यामुळे या एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण यात थोडी कोथिंबीर घालूया.
आणि भाजीला पुन्हा एकदा परतून घेऊया. आपली कटोरलींची भाजी खूप छान अशी झालेली आहे आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही एकदा कटोरलींची भाजी करून बघितली तर तुम्ही बाकीच्या सगळ्या पद्धती विसरून जाल आणि तुम्हाला फक्त आणि फक्त अशा पद्धतीनेच कटोरलीची भाजी आवडेल. एकदा आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान अशी लागते कटोरलींची भाजी आणि खूप छान असा सुगंध देखील येतोय तिचा. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समधून कळवा कटोरलींची भाजी कशी झालेली आहे. आम्ही तुमच्या प्रतिसादाची आतुरतेने वाट बघत आहोत आणि व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी thank you.